भोकरदन तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी अतिशय क्रूर प्रकार एका युवकाबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या तालुका अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. जुन्या वादाला समोर करून महाशिवरात्रीच्या दिवशी या युवकाला रात्री अनेक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घेरावा घालून त्या युवकाला लोखंडी सळईच्या माध्यमातून त्याच्या शरीरावरती प्रचंड चटके देण्याचा प्रयत्न केला. त्याच्या वेगवेगळ्या पार्श्वभागामध्ये सुद्धा सळईच्या माध्यमातून चटके देऊन त्याला बेदम मारहाण करून जखमी करण्याचा प्रयत्न केला. हे मानवी संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आहे. संजय राऊत दररोज लोकशाहीच्या गप्पा मारतात, परंतु आपल्या पक्षाच्या तालुका अध्यक्षाला, एका निरापराध शेतकऱ्याच्या मुलाला अशा पद्धतीनं मोगलाई लागल्यासारखा जो प्रकार भोकरदन तालुक्यामध्ये झाला, त्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. शेजारीच असलेले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अंबादास दानवेंच्याच कार्यकर्त्याने मानवी संस्कृतीला काळीमा फासून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांवरती अशा पद्धतीचं कृत्य करणं म्हणजे अंबादास दानवे यांनी त्या शेतकऱ्याची जाऊन विचारपूस करणं गरजेचं असताना केवळ राजकीय नौटंकी करण्यामध्ये अंबादास दानवे हे महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहेत, म्हणून अंबादास दानवेंचा देखील मी जाहीर निषेध करतो. इतकं भयानक चित्र त्या युवकाच्या बाबतीमध्ये जो प्रसंग झाला ते पाहिल्यानंतर संताप व्यक्त करताना सुद्धा अंगावर शहारे येतात. अशी घटना त्या भोकरदन तालुक्यामध्ये घडली. त्या तालुक्याचे आमदार संतोष दानवे यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन अधिवेशनामध्ये जे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष नवनाथ दौड व त्यांचे सर्व सहकारी हे हरामखोर आरोपी आहेत, यांची त्या गावातून, त्या तालुक्यातून पोलिसांनी देखील धिंड काढली पाहिजे. ते जे या शेतकऱ्यांवरती दहशत बसवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या दहशतीला लगाम लावण्यासाठी या हरामखोर अपराधी असणाऱ्या आरोपींची गावातून धिंड काढली पाहिजे आणि या प्रवृत्तीला लगाम लावला पाहिजे. मी तत्काळ या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या सर्वांना या घटनेची माहिती दिलेली आहे. निश्चितपणे सरकार या घटनेचा पाठपुरावा करून आरोपींना अटक करेल, आरोपींवर कारवाई करेल, परंतु यातून या आरोपींची दहशत जी जनमानसामध्ये बसलेली आहे ती संपणार नाही. तर या आरोपींची धिंड काढून त्यांची चाललेली मोगलाई ही जर आपल्याला संपवायची असेल तर यांना माणसांमध्ये आणून यांच्या दहशतीला लगाम लावला पाहिजे, अन्यथा या घटनेचं पडसाद महाराष्ट्रभर उभा राहतील. आणि निश्चितपणे शिवसेना उद्धव ठाकरे गट याला मी विनंती करतो की उद्धव ठाकरेंनी अशा प्रवृत्तींना पक्षातून हाकलून दिलं पाहिजे आणि लोकशाही या महाराष्ट्रामध्ये जिवंत असल्याचं उदाहरण जनतेसमोर आणलं पाहिजे. या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो. संजय राऊतांनी सुद्धा प्रेस घेऊन जनतेच्या मनामध्ये रोजचा संभ्रम निर्माण करत असताना या घटनेचा सुद्धा जनतेसमोर खुलासा केला पाहिजे आणि तुमचा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं अराजकता, दहशत पसरवत असेल तर संजय राऊत तुमचा देखील आम्ही निषेध करतो.